At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's
नमस्कार मंडळी, खाद्य सफरच्या आजच्या भागामध्ये मी प्रतीक लोखंडे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्ही मागे बघू शकता, हल्दीरामच्या आउटलेटला आज आपण आलेलो आहे आणि इथं food carnival असं चालू आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे फूड आहेत. इथली एक बर्फी म्हणून आहे, ती पण आहे, ती फेमस आहे, ती आपण पाहायचीच आहे. आपल्यासोबत यूट्यूब फॅमिली आहे, इन्स्टा फॅमिली आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा चेतन दादांना विचारूया की काय आहे नेमकं, त्यांनी अजून काय प्रॉपर रिव्हील केलेलं नाही, त्यांना विचारूया नेमकं काय आहे चेतन दादा.
फूड चॅलेंज आहे. या फूड चॅलेंजमध्ये सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे आणि या ठिकाणचे पदार्थ तुम्हाला बघायला मिळणार आहेत, तर कसे तयार होतात आणि फूड चॅलेंजमध्ये फूड कॉम्बिनेशन काय आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये दाखवतोय.
तर चला मग हे फूड चॅलेंज आपण कसं होतंय बघूया, चला. काय म्हणाल तुम्ही? मी त्याचं काय म्हटलं?
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be.
दिनादिंदा carnival आणि फूड चॅलेंज आपण घेतलेला आहे आणि pavbhaji चा कॉम्बिनेशन दिलेला आहे, कॉम्बो पॅक. त्याच्यामध्ये कोक आहे, pavbhaji आहे, 2 पाव आहेत, हे पापड आहेत आणि 2 गुलाबजाम सुद्धा आहेत मोठ्या आकाराचे मित्रांनो. आणि बघू शकता ह्यांच्या तोंडाला आता पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपण चॅलेंज घेणार आहोत. असं एक चॅलेंज आहे की यातील सगळ्यात पहिल्यांदा कोण प्लेट संपवणार त्याला आपण देणार आहोत छोटंसं गिफ्ट आणि जे असणार त्यांच्यासाठी स्पेशल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या फूड चॅलेंजला. आता त्यांची पहिल्यांदा रिॲक्शन घेऊया, त्यांना काय वाटतंय, आज तुम्ही किती खाल असं वाटतं तुम्हाला, हे संपेल का तुम्हाला?
आता आवडतं फूड तर समोर आहे, पण आता बघू किती खाता येते आणि कोण पहिला जिंकते.
हा
pavbhaji तर दिसायला तर एक नंबर आहे, तर बाकी काय बोलायचं नाही, डायरेक्ट संपवायचं आता बस.
घेऊया. आता चालू करूया. 1 2 3 स्टार्ट.
क्वालिटी आहे, क्वालिटी एक नंबर क्वालिटी. जरा गुलाबजाम शेवटसाठी राखून ठेवलाय मी.
हा, परत एकदा.
गुलाबजाम शेवटसाठी राखून ठेवलाय, पण pavbhaji ची क्वालिटी आहे.
गुलाबजाम अजून राहिलेला आहे, पापड राहिलेला आहे
पापड चुरीमध्ये आपण टाकतो कढीपत्ता, शेंगदाणे, देगी मिरची, चाट मसाला आणि त्याला आपण मिक्स करतो. त्याच्यानंतर वरती पापड ते रोस्ट करून घेतो आपण. रोस्ट केल्यानंतर त्यामध्ये मिक्स करतो.
आणि भाजी सुद्धा संपवली आहे. आता पापड, कोक आणि गुलाबजाम तेवढं राहिलेलं आहे आणि अथर्व सुद्धा संपवतोय.
हक्स बुकडनी बाजी मारलेली दिसते.
अरे सगळं संपवलेलं आहे त्यानं, गुलाबजाम सुद्धा खाल्लेला आहे आणि आता कोकवर आलेला आहे तो. वा वा वा. आणि त्यानं सुरुवात केली होती तेव्हा खूप तो मागं होता आणि आता अथर्व पहिल्या नंबरवर आहे आणि यांचे गुखा आणि अथर्व विनर झालेला आहे. तर मित्रांनो, दिनादिन 10 कार्निवल फूड फेस्टिवल इथं चालू आहे आणि अथर्व आपल्या फूड चॅलेंज मध्ये विनर ठरलेला आहे. आणि हे काहीतरी स्पेशल त्याचा गेम आहे, haldiram स्पेशल गेम. तर तो काय नेमका दिनादिन 10 कार्निवलचा गेम आहे, आपण मॅडम कडून समजावून घेऊया. काय नेमकं गेम म्हणजे नेमकं काय आहे?
सर, हे आपल्याकडे कॉम्बो घेतल्यानंतर गेम खेळायला भेटते.
बर,
त्यानंतर एक Haldiram special carnival game.
Okay, चला तर बघूया काय गेम आहे, काय नेमक्या नियम अटी काय आहे त्याच्यात.
Sir, ही कार्निवल गेम आहे आपल्याकडे सध्या. आता हे असं टर्न करायचं, त्यानंतर विनर कोण आहे त्यांनी ह्यामध्ये टाकायचं हे.
हा, आता मॅडम स्पिन करतील आणि त्यानंतर हा बॉल त्यामध्ये टाकला जाईल. बघूया कोणता नंबर येतोय आणि काय मिळतंय आपल्या अथर्वला. कॉंग्रॅच्युलेशन. तर 17 पडलेला आहे आणि तुला हल्दीरामचं स्पेशल असं मर्चंडाईज मिळालेलं आहे. तर बघूया आता काय देतात, देऊया आता गिफ्ट. तर मित्रांनो, या ठिकाणी गिफ्ट तुम्ही बघू शकता की या स्पेशल अशा गेम नंतर हे गिफ्ट मिळणार आहेत तुम्हाला आणि यातलं कोणतं ना कोणतं गिफ्ट हे लागणारच आहे. तर 17 नंबर आला होता आणि ही दिनादिन 10 कॅप मिळालेली आहे अथर्वला. खूपच मस्त. आणि हा घालूया मस्तपैकी कॅप आणि आपण डान्स करूया दिनादिन 10.
अरे
अरे
आता आपण palak patta chaat बनवणार आहे. तर याच्यामध्ये पालक पत्ते, तर ही प्लेट घेतली आणि त्याच्यावरती फ्राईड पालक पत्ते घेतले सगळे.
ओके, हे काय केले आता ह्याच्यावर प्रोसेस? ओके,
त्याच्यानंतर आपण चाट मसाला मारणार आहे सगळ्यावरती. त्याच्यानंतर आपल्याकडे हे मसाला आलोय, हे मसाला जाणार याच्यावरती.
वरनं टाक.
त्याच्यानंतर ही ग्रीन चटणी आहे, ही ग्रीन चटणी जाणार त्याच्यावरती.
ऑनियन झाला, सगळे सॉफ्ट टोमॅटो झाला.
Just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. One day I'll be
Agra शेव टाकली, मसाला बुंदी आणि अनार टाकले.
Come one in a dozen. The other
ते
हा.
life lessons come one in a dozen.
हे बीटरूटचं गार्निशिंग केलं होतं आपण.
From nothing. Life lessons come one in a dozen. The other.
तर आता हल्दीरामच्या आउटलेटला आपण आलोय, तुम्हाला माहितीच आहे. आणि त्यांनी आपल्याला एक डिश दिलेली आहे, palak patta chaat म्हणून. बेसिकली काय आहे की पालक जे आहे ते घेतलेलं, त्याला बेसननं थोडंसं लाईटली फ्राय केलेलं आहे आणि त्याच्यावरती दही, मिंट, त्यानंतर मसाले, बीटरूट, कांदा वगैरे घालून ते चाट टाईप बनवलेलं आहे. आपण टेस्ट करूया कसं कसं लागतं. त्याच्यामध्ये खजूरच्या चटणीचा जो स्वाद येतो ना, क्वालिटी येतो आणि दही वगैरेचं जे मिश्रण झालं आहे ते एक नंबर आहे. मध्ये जाणार जाणार लागतो, क्वालिटी लागते. हल्दीरामच्या स्वीट सेक्शनला आपण आलेलो आहे. त्यांचे मॅनेजर आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत आपण बोलूया.
Good afternoon sir, welcome to Haldiram.
Good afternoon sir, तुमच्याकडे स्वीटमध्ये काय काय आहे?
स्वीटमध्ये आपल्याकडे काजूचे व्हरायटीज आहेत आता अवेलेबल.
ओके,
kaju boat आहे, काजू कली आहे, हां, आणि chockelet mawa roll आहे अवेलेबल आता.
हां, ओके.
आणि हे काय तुम्हाला जर हवं असेल, जर आवडत असेल तर आम्ही तुम्हाला एक स्वीटला टेस्टलाही देणार.
ऑब्विसली टेस्ट करणारच आहोत मी.
आपण टेस्टला तुम्हाला देऊ, तुम्ही बघा एक एकदा.
येस.
हे घ्या, टेस्टसाठी एकदा बघून घ्या तुम्ही.
हे काय आहे सर?
kaju boat आहे,
kaju bottom नाही, तुम्ही बघू शकता छोटीशी प्लेट आहे आणि त्याच्यामध्ये सर्व करा, अतिशय सुंदर आहे. काजूचा फ्लेवर जो लागतो ना, एक नंबर. आणि चांदीनं वर्क केलं, प्रॉपर वर्क आहे, क्वालिटी. अजून तुम्ही बघा या साईडला भरपूर डिशेस आहेत.
हे आहे chockelet mawa roll.
chockelet mawa roll म्हणून दिलेला आहे त्यांनी, प्रॉपर चॉकलेटने वर्क केलेला आहे. चॉकलेट लागतं प्रॉपर. कुठलंही स्वीट घ्या, डेलिशियस आहे.
हा moong barfi आहे, सगळ्यात स्पेशल,
moong barfi म्हणून हल्दीरामचं सगळ्यात स्पेशल अशी बर्फी आहे. बऱ्याच ठिकाणी मी ऐकलं होतं. चांदीचा वर्क बघा, पूर्ण तुपातले दिसतंय बघा, या साईडला तूप लागलेलं आहे.
पूर्ण तुपात असते.
तर क्लोजअपमध्ये तुम्हाला दिसत असेल तर बघा, तुपातल्या टेस्ट करतो. तुपाचा फ्लेवर खतरनाक येतो. क्वालिटी मी संपवतो. आता स्वीट सेक्शनमधून बर्फी खाऊन झालेलं आहे आपलं आणि आपण आता cake सेक्शनकडे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता तर बरेचसे pestry केक्स आहेत आणि अफोर्डेबल रेट्समध्ये आहेत. रसमलाई आहे, ब्लॅक फॉरेस्ट आहे आणि बरेचसे आहेत. आता त्याच्याबद्दल आपण सरांना विचारूया की आमच्याकडे आणखीन काय काय मिळतं. नमस्कार सर, मला या सेक्शनबद्दल थोडंसं माहिती द्या.
नमस्ते सर, नमस्ते. आपल्या इथे हे pestry सगळे रोज फ्रेशमेड येतं आपल्याकडे बनवून. डेली फ्रेशमध्ये pestry आपल्याकडे अवेलेबल असते. आपली खासियत म्हणजे आपल्या हल्दीराममध्ये pestry मध्ये एक रसमलाई एक आहे, रसमलाई pestry आणि रसमलाई बेंटो cake.
ओके,
हां, हे जबरदस्त आपल्या इथं फ्लेवरमध्ये मिळतं. त्यानंतर आहे चॉकलेट pestry. जर चॉकलेट pestry जर तुम्ही ट्राय केला ना, ओरिजिनलमध्ये तुम्हाला चॉकलेट खाल्ल्यासारखं सगळं फ्लेवर भेटेल तुम्हाला. आणि यामध्ये कोणतेही केमिकल नाही वापरत, काही नाही, सगळे एक्स्ट्रॅक्ट फूडचंच आहे. आणि आपली ही बेंगॉली स्वीट पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. बघा इथं किती व्हरायटी आहेत आपल्याकडे. आणि हे आज आलं स्टॉक तर आजच आपण संपवून टाकतो. डेली फ्रेशला डेली आपल्याकडे येते गाडी, डेलीमधून आपण सर्व करतो. तसंच आपल्या इथं रसमलाई आहे.
ते आपल्याला रसमलाई दाखवत आहे.
आता तुम्ही ट्राय करून बघा, रसमलाई आपल्याकडे फ्रेश असतात बघा.
कितीला आहे? कितीला आहे?
आता हे रसमलाई हे 45 रुपीजला असते आपला,
45 रुपीजला. किती असते काय?
एकच पीस असते. हे बघा, आपल्याकडे फ्रेशच असते सगळं. आता तुम्ही बघितला तर तुम्हाला काय दिसेल, यात सगळा लिक्विडच दिसेल. आपल्या इथं बाहेर रसमलाई मिळतात, त्यापेक्षा हे वेगळं असतं. हे किचन बेसमधनं आपल्या इथं तयार करून येतं आणि मेन म्हणजे अखंड पीस असतो आणि पूर्ण मिल्कमधनं बनलेलं असतं ना, कोणतं दुसरं केमिकल यूज करत ना काय.
रसमलाई आता त्यांनी ओपन करून दाखवले. पॅक पीस होता, तुम्ही बघितलंय, अगदी फ्रेश आहे. थोडासा क्लोजअप करून दाखवतो तुम्हाला की बघू शकताय किती छान आहे. मी टेस्ट करतो. डेलिशियस. काय बोलून काय नको, शब्दच नाही आहे. फूड एक नंबर क्वालिटी आहे.
मला तर आता असं वाटतं की व्हिडिओ बंद करावा आणि संपवून टाकावा, इतकं बेस्ट आहे.
I can't be too sure, but one day I'll be yours.
तर आता त्यांचा पनीर राईस आलेला आहे. बघू शकता पनीर दिलेला आहे, एक साईडला पनीरची ग्रेव्ही आणि राईस दिलेला आहे. ट्राय करूया आपण.
का घे, खाना खाना खाऊन जा ना.
दोन्हीची क्वालिटी चांगली आहे.
बघ, घेऊन येतात.
पनीर पण आहे.
हे माईक घेऊन जा. अरे माईक चालू आहे, नाही तर काढून ठेव इथं बंद करून टाक.
मस्त असं कोथिंबीर वगैरे घालून जिरा राईस सारखं केलेलं आहे आणि छान लागतंय. सोबत पापड दिले,
हे आहे.
मला सगळ्यात फेवरेट. तुम्ही इथे नक्की या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.